नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करतोय काय बर्गर. हे आपले पाव आणलेले आहेत बर्गरचे, छान तव्यात भाजलेले आहेत. इकडं केलेले आहे टिक्की, ही बटाट्याची भाजी टिक्की आहे. इथं बघू शकताय कांदा टोमॅटो चिरलेला आहे छान छान. असं ठेवायचं. अगोदर टाकलेलं आहे, लावलेला आहे टोमॅटो सॉस. असं घरात मस्तपैकी बनवून खायचं छान छान. आपण ते काकडी पण टाकू शकते आवडत असलं तर, पण जे आपल्याला आवडते टाकायचं. एक बटाट्याची भाजी म्हणजे बटाट्याची टिक्की केलेली आहे. आता हे ठेवायची मस्त मध्ये, बघू शकतो असं. हे बघू शकता आपलं मस्त असं झालेले आहेत बर्गर. अजून करायचे आहेत. चला कोणाला आवडत आहे या खायला.